काय सांगाल एकंदरीत आज रस्त्याचं उद्घाटन या ठिकाणी?
आज या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे सहकारी चरणराज चौरे यांनी मागील 40 वर्षापासून मेन कॅनल ते बैठक रस्ता अनेक वर्ष झालं इथल्या रहिवासी लोकांची मागणी होती. अनेक जणांनी येऊन आश्वासन दिले, अनेक जणांनी येऊन नारळ फोडले, पण काम काय आज तगायत या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला दिसत नाही. पण आज जिल्हा नियोजनच्या माध्यमातून चरणराज चौरे यांनी अनेक वर्षाची समस्या आज या ठिकाणी सोडवल्याबद्दल इथल्या सर्व शेतकरी असतील, या रस्त्यावरून रहदारी करणारे असतील, सर्वांच्या चेहऱ्यावर एक समाधान या ठिकाणी दिसत आहे. आणि हे समाधान चरणराज चौरे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे, याचा मला मनापासून आनंद होत आहे. फक्त हाच रस्ता नाही तर त्यांच्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून पेनूर असेल, पाटकूर असेल, आडेगाव असतील, अनेक जिल्हा परिषद गटामध्ये येणारी गावं या इथे अनेक रस्त्याचं काम, डांबरी रस्त्याचं काम त्यांनी केलेलं आहे, कॉन्क्रीट रस्ते घेतलेले आहे, अनेक ठिकाणी नवीन DP बसवलेले आहे. DP जळला तर त्याला लगेच ताबडतोब दुरुस्त करण्याचं काम केलेलं आहे. कुणाचं MSCBचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, ग्रामीण रुग्णालयाचं काम असेल, ह्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी एक छाप पाडलेले आहे. आणि मला याच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की जो काम करतो, जो लोकांच्या मदतीला धावून येतो, अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता खऱ्या अर्थानं असती. याचं उदाहरण मोहोळ शहरामध्ये मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला असताना लोकांच्या मदतीला गेल्यानंतर लोक आपल्या पाठीशी या ठिकाणी कुणी दबावापोटी असेल, कुणी कुणाचे दडपशाही असेल, तरी देखील मताचा अधिकार त्यांचा अधिकार योग्यरीत्या बजावत असतात. आणि अशा पद्धतीने या पेनूर जिल्हा परिषद गटामधील सर्वसामान्य जनता मताचा अधिकार योग्य दिशेनं बजावेल अशी अपेक्षा आहे. राहता राहिला प्रश्न, ज्यावेळेला या तालुक्यामध्ये अप्पर तहसील कार्यालय जवळजवळ 47-48 गावं अनगरला नेली गेली होती. आज येताना मी पाहिलं की काही लोक या ठिकाणी माझ्या आमदाराच्या गाडीनं मुरुम टाकण्याचा प्रयत्न आता कुठल्या वस्तीवर करत आहेत, कुठल्या रस्त्यावर करत आहेत. तर आपल्या माध्यमातून माझा त्यांना एक प्रश्न आहे. मागील 40 वर्षामध्ये तुमच्या हातामध्ये आमदार होता, मागील 40 वर्षामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, राज्य सरकार तुमचं होतं, केंद्रातलं सरकार तुमच्या विचाराचं होतं. मग तुम्हाला आज कोंबडा वरडल्याने अशा प्रकारची जाग का आली? आज का मुरुम जागाजागी टाका वाटा लागलं? तर त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे.
म्हणून ते मी तुमच्या वस्तीवर मुरुम टाकू का, मी तुमच्या रस्त्यावर मुरुम टाकू का, अशा प्रकारे विचारून येऊन मुरुम टाकण्याची भूमिका घेत आहेत. मागील 40 वर्षात तुम्ही काय झोपी गेला होता का, अशा प्रकारचा प्रश्न या तुमच्या माध्यमातून त्यांना विचारत आहे.